Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील व्यापाऱ्याची दोन पूर्णांक सदतीस कोटींची फसवणूक, बंद खात्यावरील पंचवीस धनादेश देणाऱ्या चौघांवर गुन्हा दाखल. इचलकरंजी शहरातील व्यापाऱ्याकडून ग्रे कापड खरेदी करून बंद असलेल्या बँक खात्यावरील पंचवीस धनादेश देत दोन कोटी सदतीस लाख चोवीस हजार अठ्ठेचाळीस रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी भिलवाडा, राजस्थान येथील चौघांविरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार पंकज जतनसिंह मेहता, राहणार दातेमळा, इचलकरंजी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार संशयित रजत महेश सोनी वय अठ्ठावीस, महेश रतनलाल सोनी वय चोपन्न, रविकांत उर्फ रविराज महेश सोनी वय एकोणतीस आणि वरुण सूर्यनारायण चौधरी वय त्रेपन्न, सर्व राहणार भिलवाडा, राजस्थान यांनी त्यांची फसवणूक केली आहे. तर पंकज मेहता यांच्या पंकज टेक्स्टाईल मिल्स आणि पंकज सिंथेटिक्स मिल्स या फर्मद्वारे ग्रे कापड खरेदी विक्रीचा व्यवसाय केला जातो. वरुण चौधरी या दलालाच्या माध्यमातून रजत, महेश व रविराज सोनी यांनी सुक्ता टेक्स्टाईल या फर्मसाठी कापड खरेदी केले होते, परंतु त्या कापडाची परस्पर विक्री करून संबंधित रक्कम देण्यास टाळाटाळ केली असता आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर पंकज मेहता यांनी गावभाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी पोलिसांनी रजत सोनी याला भिलवाडा येथून अटक केली असून त्याला तीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे करत आहेत. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.